अ, नमस्कार मित्रांनो, konkani_mharkyaच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सुरुवात आहे. आणि आता तुम्हाला कंटेंट हे दाखवायचं आहे मला की ॲक्च्युली मी आता आलो आहे गावी काही दिवसासाठी, तर हंडी बिंडी सर्व व्हिडिओ मी बनवले सर्व. त्याचबरोबर आता इथे फोफण्याचं झाड आहे, तर तिथं एवढे फोफनिस लागले की जमिनीला टेकायला लागले आणि जमिनीला पडले सुद्धा आहेत, बट कोण खात नाही, कारण का की अ, म्हणजे पावसामुळे ते जरा म्हणजे असं खराब वगैरे असतात ना, तर त्याच्यामुळे खात नाहीत. बट तुम्हाला मला कंटेंट दाखवायचे कोकणात फोफनिस अ, झाड कशा प्रकारे असतं आणि किती लागले फोफनिस वगैरे. तर हे माझ्या मागे झाड आहे ते फोफनिस झाड आहे. तर आता आपण बॅक कॅमेरा त्याला एक्सप्लोअर करूया, ठीक आहे. तर तर हे बघा, हे फोफणीचं झाड आहे आणि फोफणीचं बघा एवढे चिक्कार लागलेत, खालती सुद्धा पडलेत, बट कोण खात नाही कारण का पावसातून याचं वातावरण आहे. आणि तुम्हाला बोललो की अं, हा करंदा आलो, हा आलो आलो एक मिनिट. बघा फोफणीचं बघा किती लागले ते, बघा मरणाची जमिनी जमिनी लगत आहे. तुम्हाला बोललो हे काही जमीन आणि फोफणीचं हे बघा, हे बघा हाताशी आहेत, ते बघा फोफणीचं बघा किती जवळ आहेत. तर अशा प्रकारे कोकणातले फोफण्याचं झाड आहे. आणि ही बघा फोफणीचं किती जवळ जवळ आहेत, हाताला आहेत. हे आता बघा मी हात आहे, हात सुद्धा लागले ते. हे काय बघा खूप सारे फोफणीस लागले तिकडे, तर बघा जमिनीला टेकलेत. आणि अशा प्रकारे हे आहे फोफण्याचं झाड. तर हे होतं जरासं थोडक्यात फोफणीसाबद्दल व्हिडिओ. आणि त्याचबरोबर मी हंडीच्या सुद्धा व्हिडिओ बनवले आहेत, जे की समोर बघता येते आमचा गणेश मार्ग आहे आणि तिथं हंडीची व्हिडिओ बनवली आहे मी, तर ती सुद्धा बघितली नसेल तर नक्की आवर्जून बघा, हॅशटॅग कोकणातल्या रिअल व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर दुसरी फोडताना सुद्धा व्हिडिओ बनवले बनवले म्हणजे ॲक्च्युली इथं हांडी दिसते आणि तुम्ही बोलताय की फोडताना कशी व्हिडिओ बनवलीस, म्हणजे बनवणार आहे मी, थांबावं जरा माका बोलू दे. तर बनवणार आ-, फोडणार फोडणारच आहात आहोत ना, तर मग ती बनवणार आहेच मी, आला हिरो. आणि तर मला मला तुम्हाला तेच सांगायचं आहे की कोकणातल्या रील व्हिडिओ एक्सप्लोअर करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे konkani_mharkya.